मंदार गोंजारी आपले प्रतिनिधी पुण्याहून आपल्यासोबत आहेत. मंदार, पुण्यामध्ये सुद्धा पाऊस येतोय का? आणि बहुतेक माझ्या मते चार मानाचे गणपती अलका टॉकीज चौकातून पुढे गेलेले आहेत, पाचवा आता येणं बाकी आहे, तो म्हणजे विंचुरकर वाड्याचा टिळकांचा गणपती येणं अजून बाकी आहे, तो कधी येणार आहे आणि पुण्यातली विसर्जनाची परिस्थिती एकंदरीत कशी आहे?
स्वागत आहे. श्रीकृष्ण हनुमान व्यायाम मंडळाच्या अध्यक्षांना विनंती, आपण मानाचा श्रीफळ स्वीकारायचे.
मयुरेश, तू पहिला प्रश्न विचारला होता की पुण्यामध्ये पाऊस सुरू आहे का? सध्या तरी पुण्यामध्ये पावसाने उघडीप दिलेली आहे. दुसरा प्रश्न की पुण्यातील पाचवा मानाचा गणपती, तर पाचवा मानाचा गणपती केसरीवाडा तो देखील अलका चौकातून पुढे गेलेला आहे.
अक्षय भागवत
त्यामुळे आपण एका अर्थाने म्हणू शकतो की पुण्यातील पहिल्या पाचही मानाच्या गणपतींचं विसर्जन झालं.
अक्षय भागवत कासार हा
पहिला मानाचा गणपती कसबा, कसबा गणपतीचं सव्वा चार वाजताच्या दरम्यान विसर्जन झालं.
वय वर्ष दहा मुल हा मुलगा हरवलेला आहे. तो कुठे असेल त्यांनी पोलीस मदत केंद्रापाशी संपर्क साधावा.
त्यानंतर तांबडी जोगेश्वरी आणि गुरुजी तालीमला नेहमीप्रमाणे अधिक वेळ लागला, परंतु त्यानंतर तुळशीबाग आणि केसरीवाडा हे मात्र लगेच इथून पुढे गेले आणि त्यांचं विसर्जन झालं असं आपण म्हणू शकतो.
अक्षय भागवत कासार वय वर्ष दहा हा मुलगा कुठे असेल त्यांनी पोलीस पुणे महानगरपालिकेच्या स्वागत कक्षापाशी संपर्क साधावा.
त्यानंतर इतर गणपती मंडळांचं आगमन अलका चौकामध्ये होत आहे नेहमीप्रमाणे, परंतु पाच मानाच्या गणपतींचं विसर्जन झाल्यानंतर पुण्याच्या विसर्जन मिरवणुकीचा एक महत्त्वाचा टप्पा पार पडला असं मानलं जातं आणि तो पार पडलेला आहे.
ज्ञान प्रबोधिनी आणि युवा वाद्य पथक हे दोन्ही संयुक्त या ठिकाणी पुणे शहरातलं एकमेव असं पथक आहे.
आज दिवसभर पाऊस पडत होता, खरं तर मध्यरात्रीपासूनच पावसाला सुरुवात झालेली होती.
त्यांनी संयुक्त या ठिकाणी दोघात मिळून एक एक पथक या ठिकाणी पुणे शहरामध्ये एकमेव असं पथक आहे.
साहजिकच लोकांच्या उत्साहामध्ये मात्र कोणत्याही प्रकारचा खंड नव्हता. या पाच मानाच्या गणपती समोर ढोल ताशा पथकं होती, त्यामुळे या पाच मानाच्या गणपतींना नेहमीप्रमाणे जेवढा वेळ लागतो तेवढाच वेळ लागला.
त्यांनी वाद्य सादर केले. त्यांचं महानगरपालिकेच्या वतीने मनपूर्वक सहर्ष स्वागत करीत आहोत.
परंतु आता इथून पुढे जी गणपती मंडळ येतील ती लगेच या अलका चौकातून पार होतील अशी अपेक्षा आहे.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आपला आवाज येत नाही.
सर्वांना उत्सुकता असते ती श्रीमंत हलवाई दगडूशेठ गणपती मंडळाची, हा गणपती कधी निघतो याची.
जसा ढोलाचा आवाज आपला पण आवाज यायला पाहिजे. गणरायाला निरोप देताना आपण गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराज की.
परंतु दगडूशेठचा क्रमांक जो आहे तो आपल्या सर्वांना माहित आहे की बराच पाठीमागे असतो. अजून तरी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती जागेवरून हललेला नाहीये, परंतु इतर जी मंडळं आहेत ती या ठिकाणी येत आहेत.
आवाज कमी, आवाज कमी आहे.
अलका चौकामध्ये दरवर्षी जसं असतं तसंच भारावलेलं वातावरण आहे.
बोल छत्रपती शिवाजी महाराज की जय.
पुणे महापालिकेकडून या मंडळांचं स्वागत केलं जात आहे आणि सगळे पुणेकर ढोल ताशांच्या ठेक्यावरती या ठिकाणी या गणपती बाप्पाला विसर्जन मिरवणुकीच्या माध्यमातून निरोप देण्यासाठी इथं जमलेले आहेत.
भवानी, जय शिवाजी, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मयुरेश.
धन्यवाद मंदार, तुम्ही दिलेल्या सगळ्या माहितीबद्दल.